सातारा वाहतूक शाखेचे API युवराज हांडे यांनी केली दबंग कारवाई. यानुसार फॅन्सी नंबर प्लेट असणाऱ्या गाड्यांवरती आता कारवाई होणार. याचेच प्रतीक म्हणून त्यांनी आज RPIचे सातारा शहर पदाधिकारी दादासाहेब ओवाळ यांच्या गाडीवर फॅन्सी प्लेट नंबर काढून त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई केली.
त्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे आणि सदरची नंबर प्लेट आम्ही काढून घेत असतो. आणि सर्व वाहनधारकांना आवाहन आहे की विहित नमुन्यातच असलेली नंबर प्लेट सर्वांनी वापरावी, इतर नंबर प्लेट वापरू नये.
सर, जिल्ह्यामधले काही मोठे नेते आहेत की ज्यांच्या गाडीवरती रंगामध्ये नंबर प्लेट मागच्या आणि पुढची लिहिलेली आहे, त्याच्याबद्दल आपण आज तक कधीच कारवाई झालेली नाही.
नंबर प्लेट अशा गाड्या जर आमच्या निदर्शनास आल्या तर त्यांचे नंबर पण काढून घेऊन त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. सर्व वाहनधारकांना पोलीस विभागातर्फे आवाहन करण्यात येत आहे की ज्या विहित नमुन्यात नसलेल्या नंबर प्लेट आहे त्याच्यावर पोलिसांकडून कारवाई करण्यात येत आहे. त्यामुळे सर्वांनी विहित नमुन्यातीलच नंबर प्लेट वापराव्या, त्याच्यावर कुठल्याही राजकीय पक्षाचं चिन्ह वापरू नये, इतर अक्षर किंवा शब्द त्याच्यावर लिहू नयेत. त्या संदर्भाने सर्वांनी तसे जर असतील तर त्या गाड्यांचे नंबर प्लेट बदल कराव्यात आणि विहित नमुन्यातील नंबर प्लेटच वापराव्यात.